तर आपल्याकडे भारतात जसा आता उन्हाळा सुरू झाला आहे तसा यू केमध्ये आता सध्या स्प्रिंग सुरू आहे, पण हळूहळू टेम्परेचर इथे पण वाढतं आहे आणि आईस्क्रीम खाण्याची इच्छा होते. तर असं झालं की मला व्हनिला फ्लेवर आवडतो, क्रिशाला स्ट्रॉबेरी खायचं होतं आणि आदर्शला खायचं होतं चॉकलेट. तर मग असे तीन वेगवेगळे पॅक आणल्यापेक्षा इथे एकाच बॉक्समध्ये हे तिन्ही फ्लेवर मिळतात. तर तो बॉक्स आम्ही आणला आहे, तर ते कसे ते मी तुम्हाला दाखवते. हे आत्ताच मी फ्रीझरमधून काढलं आहे. तर हे आहे ते तीन फ्लेवर असलेलं आईस्क्रीम. तर ह्या एकाच डब्यामध्ये तिन्हीही फ्लेवर्स आहेत. तर ते कसे मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर इकडनं आहे स्ट्रॉबेरी, इथे मध्ये आहे व्हनिला आणि इथे आहे चॉकलेट. तर आता याचा हे बाउल्स मी घेतले चौघांसाठी इथे आणि आता एक एक स्कूप सगळ्यांना काढते. तर यांना तिन्ही फ्लेवर चालतील, पण आमच्या तिघांचंच होतं की मला व्हनिला आवडतो, आदर्शला चॉकलेट आणि क्रिशाला स्ट्रॉबेरी हवी होती. तर आता हे क्रिशासाठी स्ट्रॉबेरी या बाउलमध्ये काढते आणि व्हनिला माझ्यासाठी ह्या बाउलमध्ये आणि आदर्शसाठी चॉकलेट. ऑलरेडी त्याने आधी पण खाल्लं आहे त्या बाउलमध्ये. आणि हे तिन्ही फ्लेवर यांना तिन्ही चालतात, तर यांच्यासाठी हे व्हनिला आणि चॉकलेट आणि स्ट्रॉबेरी. तर हे तीन स्कूप यांच्या बाउलमध्ये काढले. तर अजून एक एक स्कूप काढून घेते. थोडं हार्ड आहे कारण मी आत्ताच फ्रीझरमधून काढलं आहे, थोडं सॉफ्ट होऊ द्यावं लागतं. तर क्रिशाला थोडंच देते आणि माझ्यासाठी थोडं अजून स्कूप आउट करते व्हनिला आणि यांच्यासाठी हे व्हनिला आणि स्ट्रॉबेरीचे दोन्ही मिक्स ह्यामधनं काढून बाउलमध्ये टाकते. तर हे चारही बाउल आमचे रेडी आहेत. तर यामुळे काय होतं की ज्याला जो फ्लेवर खाण्याची इच्छा आहे तो हा एकाच डब्यात मिळतो, वेगवेगळे डबे घेण्याची गरज नाही आहे. तर आता आम्ही आईस्क्रीम एन्जॉय करतो आहे, तुम्ही पण या आईस्क्रीम एन्जॉय करायला.
바람이 불어온 그 밤에 잊고 지냈던 조각들이 난 떠올라. 순간에 falling down 감추려.